नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी दमदार चर्चा घेऊन आलोय. आज चर्चेचा विषय म्हणजे राहुल गांधी यांच्यावरती जे गुन्हे दाखल झाले ते कशामुळे झाले आणि काय काय गुन्हे दाखल झाले तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. म्हणजे देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि एनडीएचे इंडिया आघाडी याचे सध्याचे पंतप्रधान पदाचे दावेदार आणि एनडीएचे विरोधक असंच म्हणावं लागेल, तर त्यांच्यावरती का गुन्हे दाखल झाले तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. चॅनल सबस्क्राईब केला तर आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील, हे पण तितकंच खरं आहे. परंतु सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही पुन्हा एकदा आपल्याला विनंती. तर चला चर्चेला सुरुवात करूया की हे राहुल गांधीवरती जे गुन्हे दाखल झाले हे का झाले, तर त्याचं सर्वप्रथम उत्तर असं की आपण सगळ्यात अगोदर पाहिलं असेल की महाराष्ट्रातली निवडणूक झाली, त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाला फार मोठं असं यश मिळालं. म्हणजे महाराष्ट्र, राजस्थान, गुजरात, हरियाणा हे कनेक्शन महाराष्ट्राच्या निवडणुकीचं आहे. ईव्हीएम मशीन मध्ये घोटाळा करून हे निवडून आलेलं सरकार आहे असं म्हणून देशभर म्हणजे महाराष्ट्रात सुरुवातीला मारकडवाडीपासून आंदोलन सुरू झालं, ते आंदोलन देशात सुरू होईल की काय ह्या कारणामुळं भारतीय जनता पक्षाने अनेक प्रकारे षडयंत्र केलं. म्हणजे जसं परभणीतली दंगल असेल, अनेक ठिकाणचे कारणे असतील, तर त्यातच जे देशाचे केंद्रीय गृहमंत्री आहेत अमित शाह यांनी संसदेमध्ये भाषण करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे वादग्रस्त वक्तव्य केलं, त्यांनी असं म्हणलं म्हणजे विरोधक जे परभणीची जी दंगल झाली त्या दंगलीवरती जे बोलत होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची म्हणजे संविधानाची विटंबना झाली, त्याविषयी काही खासदार सांगत होते. आणि त्यावेळेस अमित शाह यांनी उर्मटपणे असं सांगितलं की आप बाबा साहब बाबा साहब क्यों करते हो, आप अगर भगवान का नाम लेते तो आपको सात बार स्वर्ग मिल जाता. म्हणजे भारतीय संविधानाचं काही देणं घेणं नाही, बाबासाहेब आंबेडकरांचं काही देणं घेणं नाही, अशा पद्धतीचं हे उत्तर झालं. आणि या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी म्हणजे देशभर याचा उद्रेक झाला, निषेध सुरू आहे, याचा उद्रेक याचा निषेध करण्यासाठी जे इंडिया आघाडीचे जे विरोधक खा विरोधी खासदार जे आहेत या सर्वांनी संसदेच्या पायऱ्यावरती बसून ठिय्या आंदोलन सुरू केलं. त्यामध्ये देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी देखील होते. आणि या ठिकाणी जाणीवपूर्वक आल्यासारखे म्हणजे भारतीय जनता पक्षाने देखील प्रतिस्पर्धी आंदोलन सुरू केल्यासारखंच केलं म्हणायचं. ओडिसातील बालापूरचे जे खासदार आहेत प्रताप चंद्र सारंगी हे आणि फरसखान बादचे म्हणजे उत्तर प्रदेशमधील फरसखाबाद खान या ठिकाणचे भाजपचे खासदार मुकेश राजपूत हे या ठिकाणी आले आणि या ठिकाणी आल्यामुळं धक्काबुक्की झाली. धक्काबुक्कीमध्ये जे ओडिसाचे जे खासदार आहेत प्रतापचंद्र सारंगी यांना डोक्याला मार लागला त्या धक्काबुक्कीमध्ये आणि भाजपचे दुसरे उत्तर प्रदेशातील खासदार आहेत त्यांना सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये लागलं. म्हणजे असं धक्का धक्काबुक्की धक्काबुक्की कुठल्या तरी एखाद्या कारणावरून काहीतरी म्हणजे हे आंदोलन जे सुरू होतं बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची विटंबना झाल्यानंतरचं जे आंदोलन त्याच्यावरती जो प्रश्न अमित शहाला विचारला त्या प्रश्नाला उत्तर अमित शहा यांनी योग्य दिलं नाही. उलट बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान होईल असं कृत्य केल्यामुळं हे जे संसदेबाहेर राहुल गांधी आणि त्यांच्या खासदारांचं जे आंदोलन सुरू होतं या आंदोलनात या लोकांनी घुसून राडा केला, धक्काबुक्की केली आणि याच कारणावरनं राहुल गांधी यांच्या विरोधात स्ट्रीट पोलीस ठाणे नवी दिल्ली या ठिकाणी या भाजपच्या दोन्ही खासदारांनी गुन्हा दाखल केला. म्हणजे ओडिसातले बालासोरचे खासदार प्रतापचंद्र सारंगी आणि उत्तर प्रदेशचे फरजला खानबादचे खासदार मुकेश राजपूत यांनी हा गुन्हा दाखल केला. त्या या पोलीस स्टेशनला म्हणजे स्ट्रीट पोलीस ठाणे म्हणजे जे संसदेच्या आवारामध्ये येतं या पोलीस ठाण्यामध्ये म्हणजे बघा दिल्लीचे पोलीस हे दिल्ली राज्याच्या ताब्यात नाहीत, ते केंद्र सरकारच्या ताब्यात आहेत दिल्लीतलं पोलीस. त्यामुळं भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात म्हणजे अमित शहाच्या ताब्यात हे पोलीस असल्या कारणाने त्या ठिकाणी लगेच गुन्हा दाखल करून घेतला गेला. आणि हे प्रकरण म्हणजे एकोणीस डिसेंबर म्हणजे आंदोलन एकोणीस डिसेंबरला संसदेच्या परिसरात चालू होतं. धक्काबुक्कीची घटना त्याच दिवशी घडली आणि त्याच दिवशी लगेच रात्रीचं त्याच दिवशी म्हणजे गुन्हा दाखल केला जातो राहुल गांधीवरती. मात्र इतर ठिकाणी जर काही घटना घडल्या तर त्याच्यावरती गुन्हा दाखल केला जा केला जात नाही. या ठिकाणी पोलीस स्टेशनला हे दोन्ही खासदार म्हणजे प्रताप सारंगी आणि मुकेश राजपूत, त्याचबरोबर ह्यांच्याबरोबर बासुरी स्वराज, ज्या सुषमा स्वराज यांची कन्या त्या बासुरी स्वराज आणि अनुराग ठाकूर हे देखील भाजपचे दोन्ही खासदार आहेत. हे दोन्ही खासदार असे सगळेजण मिळून गेले आणि राहुल गांधी यांच्या विरुद्ध कलम एकशे नऊ म्हणजे हत्येचा प्रयत्न करणे. आता त्या धक्काबुक्कीमध्ये सगळ्यांवरतीच गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, फक्त राहुल गांधी यांच्यावरती हत्येचा प्रयत्न करणे म्हणजे कलम एकशे नऊ नुसार गुन्हा दाखल केला. त्याचबरोबर कलम एकशे सतरा म्हणजे जाणून बुजून दुखापत करणे, कलम एकशे सतरा लावलं. त्यानंतर तिसरं गुन्हा कलम लावलं एकशे पंधरा म्हणजे दुखापत करण्याच्या उद्देशाने गुन्हा करणे, कृत्य करणे, असं एक कलम लावलं. त्यानंतर चौथं कलम लावलं तीन ऑब्लिक पाच म्हणजे तीन कंसात ऑब्लिक पाच येतं, खाजगी सुरक्षेच्या जोखीममध्ये टाकणे म्हणजे खाजगी सुरक्षेला जोखीममध्ये टाकणे, असा एक गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर कलम एकशे एकतीस देखील दाखल केलं, धक्का देणे आणि भीती भीती दाखवणे म्हणजे बोलणे, अशा स्वरूपामध्ये देखील गुन्हा दाखल केला. त्याचबरोबर कलम एकशे एक्क्याण्णव कलम एकशे एक्कावन्न म्हणजे धमकी देणे हे देखील कलम दाखल करण्यात आलं. म्हणजे एकंदरीत सहा कलम राहुल गांधी यांच्यावरती दाखल करण्यात आलेले आहेत आणि ह्याच्यातले एकशे नऊ एकशे सतरा ही गंभीर स्वरूपाची कलम आहेत. ह्याच्यामध्ये अटक जर केली तर दहा पंधरा दिवस जामीन होत नाही अशा स्वरूपाची ही कलम आहेत. पण देशाचा विरोधी पक्ष नेता आहे, एक दोन दिवसामध्ये जामीन होईल किंवा आता राहुल गांधी यांची जर चौकशी करायची असेल किंवा त्यांना जर अटक करायची असेल तर जे संसदेचे अध्यक्ष आहेत ओम बिर्ला यांची परमिशन घ्यावा लागेल आणि त्यानंतर अटक करावी लागेल. परंतु एकंदरीत हे प्रकरण असं आहे की one election one nation one election ह्याच्यासाठी भारतीय जनता पक्षाने हे राहुल गांधी यांना ब्लॅकमेल केलं असावं असं एकंदरीत चित्र दिसतंय. म्हणजे हे गुन्हे मागे घेतो, तुम्ही वन नेशन वन इलेक्शनला पाठिंबा द्या, ह्याच्यासाठी हे सगळं कृत्य घडवून आणलेलं असेल. एकंदरीत पाहता एखाद्या पक्षाचं जर एकीकडे आंदोलन सुरू असेल तर तिथं दुसऱ्या पक्षाच्या लोकांची गरज काय जाण्याची, म्हणजे एकंदरीत ह्या दोन्ही खासदारांवरती देखील गुन्हा दाखल केला पाहिजे, कारण की हे जाणीवपूर्वक त्या ठिकाणाहून ठिकाणी गेले खासदार, त्याच्यामुळे ह्यांच्यावरती देखील गुन्हा दाखल केला पाहिजे. त्यानंतर <clears throat> हे सगळं घडल्यानंतर जे भारतीय जनता पक्षाचे खासदार आहे बासुरी स्वराज म्हणजे सुषमा स्वराज यांची कन्या आणि उत्तर प्रदेशमधले अनुराग ठाकूर हे खासदार, ह्या दोन्ही खासदारांनी राहुल गांधी यांच्या विरोधात संसदेच्या बाहेर पुन्हा आंदोलन देखील केलं. म्हणजे देशाची लोकशाही चालली कुठल्या बाजूला, देशाचं राजकारण चाललंय कुठल्या ठिकाणी, हा सगळ्यात मोठा पडलेला प्रश्न आहे जनतेला. म्हणजे जनतेचे प्रश्न बाजूला सोडून एकामेकाला गुतावणं, एकामेकाला अडचणीत आणणं, ह्याच्यावरतीच देशाचा संसदेचा वेळ वाया चाललाय की काय एकंदरीत असं चित्र निर्माण झालेलं आहे. आणि विरोधकांना जेवढं अडचणीत आणता येईल तेवढं अडचणीत आणण्याचा प्रयत्न हा सत्ताधाऱ्यांकडून केलेला केलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे तो राज्यातला असो किंवा केंद्रातला असो, म्हणजे दोन्ही सरकार हे विरोधातल्या लोकांना अडचणीत आणण्याचा पुरेपूर फाय पुरेपूर प्रयत्न करत आहेत, असंच एकंदरीत आपल्याला या घटनेवरून दिसत आहे. एकंदरीत हे गुन्हे दाखल करताना केंद्रीय गृह मंत्रालयाने ह्याची शहानिशा करणं गरजेचं होतं. तसंच गुन्हे दाखल करताना काही गोष्टींचं पालन देखील करणं गरजेचं होतं, परंतु ते केलेलं आपल्याला एकंदरीत याच्यातून दिसून येत नाही. परंतु आज सांगायचं तात्पर्य म्हणजे एवढंच की राजकारण एवढ्या खालच्या थराला जाऊन पोचलेलं आहे की फक्त आणि फक्त सत्ता टिकवणे आणि सरकार टिकवणे एवढ्याच या गोष्टीपुरतं राजकारण येऊन ठेपलेलं आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाला असं वाटायला लागलंय, जर आपली सत्ता जर गेली तर उद्या आपलं काय खरं नाही, आपल्यावरती देखील अशीच बारी ह्याच्यापेक्षा वाईट येईल, म्हणून विरोधकांना जेवढं अडचणीत आणता येईल तेवढं अडचणीत आणण्याचा प्रयत्न सध्या तरी सुरू असल्याचे एकंदरीत दिसून येत आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.